नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे मी काय करत आहे, तर हे ना उडदाचं पीठ आहे, एक समजा अर्धा किलो आहे उडदाचं पीठ. तर हे मी मस्त छान असं तूप टाकून असं लाल लाल लालसर भाजून घेत आहे. बघा किती छान कलर आलेला आहे त्याला, लाल असा ब्राऊन कलर झालेला आहे त्याचा. आणि पूर्ण असं छान असं कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे तूप जास्त टाकायचं, तूप टाकत राहायचं सारखं आणि भाजत राहायचं. म्हणजे जेवढं तूप जास्त तेवढं छान भाजल्या पण जातं आणि वास पण असा छान येतो. न खमंग वास सुटला घरामध्ये की मग समजायचं भाजलं म्हणून. आणि मस्त छान असं मी भाजून घेतलं ते उडदाचं पीठ. तर ते आदल्या दिवशीच मी भाजून घेतलं होतं आणि हे दुसऱ्या दिवशी मग लाडू बनवले मी. तर हे बघा इकडे मग भांडे वगैरे सगळे घासून घेतले स्वयंपाक झाल्याच्यानंतर. आणि इकडे हे गूळ आहे 1 किलो. तर 1 किलो नाही घेतला मी, अर्धा किलो घेतला. अर्धा किलोचं प्रमाण समजा, त्याच्यात अर्धीच भेली घेतली ही गुळाची. तर अर्धा मी किलो असा चाकूने कापून घेतलेला आहे, कारण फोडायला त्याला खूप उशीर लागतो आणि चाकूने कसं पटकन निघाला नाही, गूळ कसा नरम असतो त्याच्यामुळे पटकन ते चाकूने का बारीक पण करता आला. आणि गूळ साईडला मी ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर इकडे खारीक खोबरं मी जे मिक्सरमधून सॉरी गिरणीतून काढून आणलेलं आहे, तर ते ताटामध्ये घेतलं. काजू बदाम हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले मी, एकदम बारीक केले मस्त छान असे काजू बदाम डिंक जे काय सगळं मिश्रण. आणि खारीक खोबरंच फक्त मी गिरणीतून दळून आणलं. 1-1.5 किलोचं आहे ते समजा प्रमाण, आणि हे अर्धा किलो आहे उडदाचं पीठ. तर मग ते सगळं असं मिक्स करून घेत आहे. आणि हे उडदाचं पीठ जे मी भाजून घेतलं होतं आदल्या दिवशी, तर ते आता चाळून घेत आहे, कारण त्याच्यामध्ये ना भाजायच्या वेळेस अशा थोड्याफार काय ना गिठोळ्या होतातच, त्याच्यामुळे मी चाळणीने पूर्ण असं चाळून घेतलं छान बारीक. आणि वरतीचे ज्याच्यामध्ये गाठी होतात त्याच्यामध्ये असे गोळे झालेले होते, तर ते पण मग मी काय केलं, चाळणी चाळता चाळताच असे बारीक फोडून घेतले ते सगळे. आणि छान असं बारीक चाळून घेतलं, तसं नाही टाकून दिलं. काय होतं मग नंतर लाडू बांधायच्या वेळेस ना त्याच्या त्या गाठी असतात पिठाच्या, ते तशाच राहतात आणि मग सगळं पीठ पीठच लागतं तोंडात आणि चिटकतं दाताला, कारण उडदाचं पीठ कसं जास्त दाताला खायच्या वेळेस चिटकतं, त्याच्यामुळं सगळं फोडून घेतलं मी गाठी, छान असं चाळून घेतलं सगळं. आणि त्याच्यानंतर इथे मोठं पातेलं घेतलं, म्हणजे बरंच मोठं आहे, म्हणजे मोकळंच बसलं तर आपल्याला हलवता येतं, म्हणून मग मी काय केलं मोठंच ठेवलं. आणि तूप टाकलं त्यामध्ये, अंदाजीच टाकलेलं आहे, समजा अर्धा किलोच्या आसपास कमी असेल त्याच्यापेक्षा पण. आणि अर्धा किलो भेली आहे गुळाची, तर ते मी तुपामध्येच छान असं त्याचा पाक करू दिला, थोडंसं असं वाजू दिला त्याला, चटचट आवाज छान असं छान गूळ त्याच्यामध्ये वितळला आणि त्याच्यानंतर छान थोडासा वास सुटला, त्याच्या खमंग वास यायला लागला आणि त्याचा कलर पण बदलला गुळाचा. नंतर त्याच्यानंतर बदलून घेतला आणि हे बघा त्याच्यामध्ये सगळं मिश्रण असं कालून दिलं. कालवायच्या वेळेस ना कसं एकाने पकडलं आणि एकाने हलवलं, त्याच्यामुळे व्हिडिओ तर काही काही करताच नाही आला. श्रेयशला पकडायला लावलं होतं मी पातेलं आणि पटकन असं हलवून घेतलं आणि गरम गरम आहे ना ते लाडू, तर मग गरम गरमच बांधून घेतले, कारण आता थंडी पण आहे खूप आणि काय होतं ते तूप टाकलेलं असतं ना मग ते थिजतं, त्याच्यामुळे ना छान असं गरम गरम बांधून घेतलं, म्हणजे करून घेतलं. आणि मागून थोडंसं आणखीन थंड झालं थोड्या याच्यात, तर मग मी काय केलं परत ना छोट्या याच्यात तूप गरम केलं दुसरं आणि त्याच्यावर वरतून टाकलं. मग मिक्सरमध्येच फिरवलं असतं. थंड झाल्याच्यानंतर उलटं फिरवलं मिक्सरमध्ये, तर आणखीन म्हणजे लाडू बांधता येते, त्याला पाणी सुटतं तर. पण लाईट पण गेली, त्याच्यामध्ये सगळा गोंधळच झाला, त्याच्यामुळे सगळं परत तूप टाकलं मी एक वाटी आणि छान असे राहिलेले लाडू जे होते ते बांधून घेतले. गरम केलं थोडंसं आणखीन ते मिश्रण आणि बांधून घेतलं. मग छान असे लाडू आले, म्हणजे मोठ्या ताटात जे होते ते छान आले अगोदर गरम गरम बांधतात. थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मग थोडं अवघड चाललं बांधायला. मग परत थोडंसं तूप टाकलं आणि थोडंसं गरम करून घेतलं मी तसंच पातेलं उचलून ते, मग आणखीन छान आले आणि त्याला तूप होतं ते तूप सुटलं आणि छान बांधता आले नंतर. त्याच्यानंतर तो लाडू वगैरे बांधले मी, सगळं एकत्र करून ठेवलं, मस्त डब्यामध्ये वगैरे भरून ठेवले लगेच तसेच गरम गरम लाडू. आणि म्हणजे पोरांनी पण खाल्ले आणि चवीला त्याला छान झाले. आणि त्याच्यानंतर इकडेच मी बेडरूममध्ये आली आणि त्याच्या कॉटवरची गादी वगैरे काढून घेतली, कारण ना मला त्याच्यामध्ये सामान काढायचं होतं. तर इथे काय झालं, व्हिडिओ करता करता मधातच लाईट गेली होती, तर त्याच्यामुळे अंधार दिसत आहे सगळा, म्हणजे लाईट गेली होती ना, कॅमेरा पण काय होतं आहे त्या साईडनं आहे ना, मग ती खिडकीचा असा उजेड होतो, त्याच्यामुळे मग अंधार पडतो असा न समोर आलं की मग परत उजेड होतो असं होतं. आणि परत लाईट पण गेलेली होती, त्याच्यामुळे मग व्हिडिओ असं थोडंसं अंधार दिसत आहे. आणि हे काढत आहे तर ते आहे केकचे भांडे, तर त्याच्या चाललं होतं माझं आणि त्याचं काढायचं काम, माझं आणि श्रेयसचं, कारण ते पिशवीतून निघतच नव्हतं. आणि त्याच्यानंतर इथं बघितलं मी कशात काय ठेवलेलं आहे ते, म्हणजे आता बऱ्याच दिवसाचं ठेवून दिलेलं आहे, जसं घेतलं ते तसंच ठेवून दिलेलं आहे, त्याचा वापरच नाही झाला. आणि हे बघा, हे मी हे काढून घेतलं मी वरती, हे वरती म्हटलं आता वरती कशाला लागलं तर वरतीच ठेवते आणि बाकीचे जे सामान आहे त्याचं ते बाकीचं सगळं तसंच ठेवून देते म्हटलं. आणि हे काढून घेता येतं म्हणून मी हे बाकीचं सगळं काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर परत जसेच तसं आतमध्ये बॉक्समध्ये ठेवून दिलं ते सगळं. आणि अंशचं एका साईडने चालू आहे खटपट, कारण लाडू करायच्या वेळेस पण मधामधात करत होता ना. आता पण हे सामान नवीन काही असं काढलं ना पोरांना थोडी मजा वाटती, हे काय आहे ते काय विचारायची, तर त्याचं चालू होतं हे कशाचं आहे ते कशाचं आहे. म्हणजे त्यांना ते म्हणजे मम्मी केक करायचा काढल्या काढल्यास बोलला तो, म्हटलं नाही. हे त्यांचं चालूच असतं मधामधात. काही नवीन आपण करायला लागलो, काही करायला लागलो की अशी आवड असती छोट्याल्या मुलांना. तर त्या आणि त्याच्यानंतर इकडे लगेच मी थोडंसं बेडरूममध्ये साफसफाई करायची होती ती पण केली आणि बेडशीट पण लगेच बदलून घेतलं मग लगे हात, कारण गादी काढलेली होती तर मग एकटीला बदलायला खूप अवघड जातं. त्याच्यामुळे इकडे सगळं बदलून घेतलं मी आणि रूम वगैरे सगळी स्वच्छ करून घेतली. आणि जे काय म्हणजे बरंचसं सामान होतं समोर पण कम्प्युटरवरच्या वरच्या याच्यात ते पण सगळं आवरून घेतलं. म्हणजे पूर्ण दिवस कामातच गेला आणि लाडू बांधल्याच्यामुळं दिवस तर पूर्णच गेला, पण त्याला पण एक एक न 1 ते 1.5 तास लागला करायला त्याला, कारण त्याला गूळ फोडायचा, वितळायचा, परत लाडू करायचे थंड, परत गरम गरमच बांधावं लागतं ते. तर मग त्याला दीड तास तरी नक्की गेले, जास्त झाले असतील पण 1-1.5 तास तर लागतोच आपल्याला सहज. तर त्याच्यामुळे पूर्ण दिवस कामात गेला आणि त्याच्यानंतर मग उशीर झाला, म्हणजे थोडासा उशीरच झाला घरातली आवर करायला. हे बघा किती सामान राडा पडलेला होता, तर ते सगळं आवरून घेतलं मी. समोरचं जे म्हणजे सगळं तेलाची बाटली ते सगळं खाली जिथल्या तिथंच ठेवलेलं असतं सकाळी, तर ते आवरायला पण थोडासा उशीर झाला. आणि व्हिडिओ कसे वाटतात माझे नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.